ग्रामपंचायत कार्यालय काकडदाती, पंचायत समिती पुसद समोर आज दिनांक 30/6/2025 रोजी या ग्रामपंचायतीचे सभासद श्री संतोष बुधाजी पारध यांचं या कार्यालयासमोर ग्रामपंचायती काकडदातीचा एकूण सरकारी निधी रुपये 1,80,704 रुपयाचा केलेला अपहार शासन जमा केल्याचे पत्र व त्याची शासकीय पावती मिळेपर्यंत तसेच संबंधित दोषी विरुद्ध मुख्य कार्यपालन अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांनी केलेल्या कारवाईचे आदेशपत्र मिळेपर्यंत दिनांक 30/6/2025 पासून कार्यालयीन वेळेत बेमुदत साखळी उपोषण करीत आहेत. आजचा उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि सदरचं उपोषण हे काकडदाती ग्रामपंचायतीसमोर आहे. महाराज, झाल्या का मागण्या तुमच्या पूर्ण?
बोला. नाही ना साहेब.
काय झालं होतं त्याच्यात नेमकं?
याचा जे अपहार झालेला आहे, त्या अपहारा प्रकरणाबद्दल मी माननीय BDO साहेब यांच्याकडे तक्रार केली, त्याच्यानंतर CO साहेबाकडे केली आणि त्या वारंवार त्याच्या पत्रव्यवहार केला, त्यांना भेटी दिल्या.
बरं, मग?
त्यानंतर त्यांनी फक्त पत्रव्यवहार केला, कारवाई कुठलीच केली नाही. त्यामुळं नाईलाज असतो मला उपोषणाचा मार्ग अपनावा लागला.
बरं, भ्रष्टाचार झाला कसा नेमका, कशात झाला?
तर माननीय माजी जे सचिव होते मस्के साहेब म्हणून, त्यांनी परस्पर लोकांच्या नावे बुवा यांनी हे काम केलं, त्या नावाने त्यांनी पैसे मांडले.
बरं बरं
शासनाच्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्याला 500 रुपये खर्च करण्याची अनुमती असते. आणि यांनी हजारो रुपये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नावावर लिहून यांनी काम केलं, यांनी खर्च दाखवला. कुठल्या किराणा सामान, कुठलं सामान असेल कुठलं, तर ते सामान न घेता ते तसं लिहिलं.
अवैधपणे पैसा खर्च केला.
अवैध पैसे खर्च दाखवला.
आणखीन एक ते ऐकलं होते काहीतरी 1,80,000 रुपये त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात 7 दिवसाच्या आत भराय पाहिजे होते, ते भरले नव्हते.
नाही.
त्याचा अहवालसुद्धा सादर केला.
हा हा
हे फसवणूक झाल्याबद्दल तुम्ही तक्रार केली, त्याच्याबद्दल काही झालं का त्यांच्यावर, ग्रामसेवकावर?
नाही, अद्यापर्यंत कुठलीही कारवाई नाही.
बरं बरं
आणि जे विस्तार अधिकारी जे विलासराव कोशेटवार साहेब होते, त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये असं नमूद केलं की बा हे अनियमितता.